भंडारा शहरातील होंडा शोरुम समोर एका मोटरसायकलच्या चालकाने दुसऱ्या मोटरसायकलला मागेहून धडक दिली. यात दोघे जण जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. नागपूर येथील रोहित तिडके, वय 29 वर्षे, हे दिनांक 9 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजता दरम्यान भंडारा शहरातील होंडा शोरूमच्या समोर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 रोडने आपल्या मित्रासह मोटरसायकल क्रमांक MH 27 DM 4380ने नागपूरवरून भंडाराकडे येत असता आरोपी मोटरसायकल क्रमांक MH 36 9232च्या चालकाने मागेहून येऊन त्यांच्या मोटरसायकलला धडक देऊन पसार झाला. यात रोहित तिडके आणि त्यांचा मित्र हे रस्त्यावर पडून जखमी झाले. त्यात रोहित यांना किरकोळ दुखापत झाली असून त्यांच्या मित्राच्या पायाला फ्रॅक्चर झाल्याने उपचाराकरिता नागपूर येथे रेफर करण्यात आले आहे. या प्रकरणी फिर्यादी रोहित तिडके यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार खान हे करीत आहेत.